निरोप तुमचा घेतो आहे, आला दुसरा बोलावा, हृदयामध्ये जपून ठेवीन आपुलकीचा ओलावा, हृदयामध्ये जपून ठेवीन आपुलकीचा ओलावा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख अतिथी, सर्व शिक्षक आणि माझ्या विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आज आपण जीवनात अशा जागी उभे आहोत जेथून मागे वळून पाहणे फार गरजेचे आहे. आज आपण त्या ठिकाणी पोहोचलो आहोत जेथे पोहोचण्याचे आपण अनेकदा स्वप्न पाहिले आहे. होय, तो क्षण आलेला आहे. आज आपले विद्यार्थी म्हणून शालेय जीवन पूर्ण होत आहे. आपण अतिशय आतुरतेने वाट पाहत असलेल्या कॉलेजच्या जीवनाला यानंतर सुरुवात होणार आहे. मित्र हो, असे समजा की आतापर्यंतचे जीवन म्हणजे आनंद होते, यानंतर येणार तो संघर्ष आहे. मला वाटते आपल्या जीवनातील सुवर्णकाळ आज संपत आहे. मित्र हो, आज आपण आपल्या या प्रिय शाळेला सोडून जात आहोत. ही शाळा नसून ज्ञानाचे पवित्र मंदिर आहे. या शाळेने आपल्याला आई वडिलांसारखे शिक्षक दिलेत, भावा बहिणींसारखे मित्र दिलेत आणि जगण्याच्या संघर्षात उपयोगी ठरतील असे अनुभव दिलेत. या शाळेतील शिक्षकांनी आपल्याला फक्त पुस्तकातले ज्ञानच दिले नाही, तर प्रत्येक समस्येकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन दिला. ज्या क्षेत्रात आपण जाऊ तेथे सर्वोत्कृष्ट बनण्याचा ध्यास दिला. जीवनातील प्रत्येक समस्येचा सामना करण्याचा विश्वास दिला. मला वाटते आपल्या शाळेतील हे सर्व शिक्षक लोखंडाला सोन्यात बदलणारे परीसच आहेत. त्यांचे उपकार कधीही फिटणार नाहीत. तरीही आजच्या या निरोप समारंभाच्या निमित्ताने या दोन ओळी आपल्या सर्व शिक्षकांसाठी सादर करतो. चंदनासारखा झिजतो आणि दिव्यासारखा जळतो, खरा शिक्षक मित्र हो कधी कुणाला कळतो. कवेत घ्यायला शिकवितो विद्यार्थ्यांना आकाश, क्षितिजापार पोहोचतो त्याच्या अस्तित्वाचा प्रकाश, क्षितिजापार पोहोचतो त्याच्या अस्तित्वाचा प्रकाश. मित्र हो, या शाळेने मला दिलेली सगळ्यात मौल्यवान गोष्ट म्हणजे या शाळेतील माझे मित्र. माझ्या वर्गाशी, वर्गातील सर्व मित्रांशी जीवनभराचे नाते जडले आहे. मित्र हो, मी तुमच्यासोबत जीवनातील ज्या आठवणी बनविल्यात त्या मी कधीही विसरू शकणार नाही. या माझ्या सर्व मित्रांसाठी या दोन ओळी सादर करतो. तुम्ही लांब गेलात तरीही सदैव माझ्या जीवनात राहाल. तुम्ही लांब गेलात तरीही सदैव माझ्या जीवनात राहाल. काही लोक लक्षात राहतात, तुम्ही मात्र हृदयात राहाल, तुम्ही मात्र हृदयात राहाल. शेवटी या निरोप समारंभाच्या दिवशी इतकंच म्हणेन की आपल्या आजच्या निरोपाचा दिवस हा अंत नसून एक उज्ज्वल भवितव्याची सुरुवात आहे. शाळा सोडून जाताना वाईट वाटत आहे, परंतु म्हणतात ना, कहीं पे पहुंचने के लिए कहीं से निकलना पडता है. तेव्हा या शाळेतील सर्व विद्यार्थी मित्रांना येणाऱ्या परीक्षेसाठी आणि जीवनात उंच जागी पोहोचण्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. शिक्षकांचे, या शाळेचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. Best wishes to all of you. Jai Hind, Jai Maharashtra.